नमस्कार मंडळी मंडळी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठं आतापर्यंत तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये अजूनपर्यंत एवढ्या मोठ्या बक्षिसाचं मैदान पार पडलं नाही, ते मैदान पार पडणार आहे येणाऱ्या नऊ नोव्हेंबरला रुस्तम हिंद केसरी पर्व दुसरं. पर्व पहिल्यामध्ये रुस्तम हिंद केसरी पर्व पहिल्यामध्ये थारचं बक्षीस होतं प्रथम क्रमांक आणि येणाऱ्या नऊ नोव्हेंबरला मैदान जे काय पार पडणार आहे ते रुस्तम हिंद केसरी पर्व दुसरं. त्या मैदानामध्ये तब्बल प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे फॉर्च्युनर गाडी आहे. पन्नास लाख रुपयाची फॉर्च्युनर गाडी त्या मैदानामध्ये आहे. दोन नंबरचं बक्षीस थार गाडी आहे आणि इतरही संपूर्ण टॉपचे बक्षीस रुस्तम हिंद केसरी वन श्री केसरी या मैदानामध्ये आहे. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. प्रत्येक टॉप नंदीचा रथ रती महारथी पेहरा असणार आहे. प्रत्येक गट विजेत्या मालकासाठी त्या मैदानामध्ये एच एफ डिलक्स गाडी आहे. म्हणजेच ते मैदान म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक इतिहासामध्ये नोंद होईल असं मैदान पार पडणार आहे. चंद्रहारदादा पाटील यांनी हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण संपूर्ण नंदी येणारच आहे. या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रत्येक मैदानामध्ये एक इतिहास रचणारा आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन इतिहास करणारा म्हणजेच बकॅडॉन देखील सज्ज आहे. आपण बघितलं हिंद केसरी पुसेगावच्या मैदानापासून दोन दोन हजार बावीसच्या मैदानापासून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन वादळ आहे, ते म्हणजेच बकॅडॉन. मोठमोठं मैदान आले की बकॅडॉन त्या मैदानामध्ये एक नंबर केल्याशिवाय सोडितच नाही. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये प्रथमच रुस्तम हिंद केसरी पर्व पहिले मैदान पार पडलं, थारचं मैदान. त्या मैदानामध्ये बकासूरने इतिहासामध्ये पहिल्यांदाच मैदान पार पडलं आणि इतिहासामध्ये पहिल्यांदाच बकासूरने थारचा मान पटकवला, ते पण रुस्तम हिंद केसरी पर्व पहिल्यामध्ये. तेव्हा बकासूरसोबत पळाला होता रुस्तम हिंद केसरी मैब्या आणि रुस्तम हिंद केसरी बकासूर जोडी त्या मैदानामध्ये पळाली होती आणि गाडीचे ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना. म्हणजेच मोठं मैदान असलं आणि त्या मैदानामध्ये बकासूर येतोच, त्यापेक्षा सर्व लाखो शरदप्रेमींचं बकासूर प्रेमींचं हे बकासूरकडे लक्ष लागतंय. म्हणजेच बकासूर त्या मैदानामध्ये हॅट्रिक करणारच, पण त्याबरोबर बकासूरचा पेहरा चांगला जर असला तर बकासूरला त्या मैदानामध्ये हॅट्रिक होईल आणि बकासूर त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक शंभर टक्के पटकेल. पण त्या मैदानामध्ये किती पण टॉपचे नंदी असू द्या, किती पण टॉपच्या नंदीचे किती पण रती महारथी पेहरा असू द्या, तर मंडळी त्याचप्रमाणे येणाऱ्या नऊ तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये प्रत्येक टॉप नंदीचा रती महारथी पेहरा असणार आहे आणि बकासूरला पण टॉपचा पेहरा पाहिजे, जेणेकरून बकासूरला मैदानामध्ये पुरणारा पेहरा पाहिजे. जेव्हा काय बकासूरला मैदानामध्ये पेहरा पुरतो तेव्हा त्या मैदानामध्ये बकासूर एक नवीन इतिहास रचतो आणि त्या मैदानामध्ये एक नवीन कामगिरी करतो. आतापर्यंतचा बकासूरचा तो इतिहास आहे. तर बघूया बकासूरसोबत येणाऱ्या नऊ नोव्हेंबरच्या र्फोरचुनरच्या मैदानामध्ये हे चार टॉपच्या खिलाडीपैकी एक खिलाडी पळाला पाहिजे. त्या मैदानामध्ये एक नवीन इतिहास बकासूरचा शंभर टक्के आपल्याला दिसेलच. ते म्हणजेच आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह घोटकरांचा सर्जा. घोटकरांचा सर्जा आणि बकासूर जर येणाऱ्या नऊ नोव्हेंबरच्या मैदानामध्ये जर पळाले तर हा ही जोडी देखील मैदानामध्ये चांगली पळते. घोटचा सर्जा आणि बकासूर मराठवाडा केसरी मैदानाला, हिंद केसरी पुसेगाव मैदानाला आणि बऱ्याच अधूनमधून मैदानाला घोडचा सर्जा आणि बकासूर पळाले. ही जोडी मैदानामध्ये या जोडीचा रिझल्ट पण चांगला आहे आणि मैदानामध्ये घटून आणि एकदम फिट्ट ही गाडी पळते. काही मैदानामध्ये कालांतराने यांचा पराभव पण झाला, पण मात्र मैदानामध्ये गाडी चांगलीच पळते. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये हा साथ जर पळाला तर शंभर टक्के बकासूर पुन्हा एकदा पर्व दुसरे रुस्तम हिंद केसरीचा मान नक्कीच मिळवेल. मंडळी, त्यानंतर बकासूर सोबत पळाला पाहिजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन आणि बकासूर ही जोडी देखील मैदानामध्ये चांगली पळते. बऱ्याच मैदानामध्ये लखन आणि बकासूर एकत्र पळालेले आहे. त्या मैदानामध्ये लखनला आणि बकासूरला मैदानामध्ये जाम स्पीड लागतो आणि टॉपच्या मैदानामध्ये ही जोडी पळालेली आहे. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकासूर आणि लखन जर पळाले तर ही पण गाडी चांगली पळते आणि नक्कीच मोठ्याल्या गाड्याला कॉम्पिटिशन द्यायला ही एक टॉपची गाडी येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच बघायला मिळेल, हा जोड जर पळाला तर. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा. हिंद केसरी सर्जा आणि बकासूर बऱ्याच मैदानामध्ये एकत्र पळाले. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा, मान भारत केसरीला हिंद केसरी कोरेगाव मैदान, बरेचसे असे हिंद केसरी मैदान ह्या जोडीने एकत्र पळून गाजवले. येणाऱ्या मैदानामध्ये र्फोरचुनरच्या मैदानामध्ये हा जोड जर पळाला तर नक्कीच चांगल्या पद्धतीने पळेल आणि मैदानामध्ये गती पण चांगली लागेल. तर मंडळी, आपण तिन्ही टॉपचे नंदी सांगितले, पण सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासूरसोबत बकासूरच्या तोलामोलाचा, बकासूरला खंबीरपणे साथ देणारा, बकासूरसोबत एकदम बकासूरला जीवाला जीव देऊन पाळणारा तो म्हणजेच कारोंडेकरांचा चिक्या. आतापर्यंतचा चालू सीझनचा बैलगाडी शर्यत क्षेत्रातील यांचा एक इतिहास आहे. सलग सात ते आठ मैदानामध्ये हा जोड मैदानामध्ये पळाला. त्या मैदानामध्ये प्रथम के प्रथम क्रमांक केल्याशिवाय ह्या जोडीने सोडलाच नाही. म्हणजेच घोडच्या सर्जाची आणि बकासूरची गाडी पण चांगली पळते, लखनची आणि बकासूरची पण चांगली पळते, सर्जाची आणि बकासूरची पण चांगली पळते. पण ह्या तिन्ही टॉपच्या नंदीपेक्षा करवंडेकरांच्या चिक्याची आणि आपला सर्वांचा लाडका ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक नवीन इतिहास रचणारा बकेटॉनची गाडी, ही गाडी म्हणजेच डोळ्याची प्राण फेडती आणि ही गाडी म्हणजेच मैदानामध्ये एक नवीन इतिहास आणि नवीन विक्रम तयार करते. येणाऱ्या र्फोरचुनरच्या मैदानामध्ये बकासुर आणि कारुंडेकरांचा चिक्या जर पळाले तर शंभर टक्के त्या मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी पर्व दुसरे चा मानकरी आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बक्याडॉन नक्कीच दिसेल. फक्त नशिबाने त्या मैदानामध्ये साथ दिली पाहिजे. गाडीला जाम स्पीड मैदानामध्ये लागतो आणि मैदानामध्ये सगळ्यांना घाम फोडायला आणि मोठमोठ्या गाड्याला कॉम्पिटिशन द्यायला ही गाडी ठाम मैदानामध्ये असते. तर तुम्हाला काय वाटतं, बकासूरसोबत कोणता नंदी पळायला पाहिजे रुस्तम हिंद केसरी पर्व दुसऱ्याला वनश्री केसरी र्फोरचुनरच्या मैदानामध्ये? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये. अशाच चॅनलला एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.